राज्याचे कृषीमंत्री नामदार धनंजय मुंडे हे आपल्या वक्तृत्व शैलीसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या वक्तृत्वाला आकर्षित होणारा मोठा जनसमुदाय महाराष्ट्रात बघायला मिळतो, कारण त्यांच्या भाषणातील किस्से, त्यांच्या भाषणातील उदाहरणे, शेरोशायरी आदींचा खरोखरच वास्तवाशी अतिशय जवळचा संबंध असतो. अनेक अशा प्रकारची जिवंत उदाहरणे ते आपल्या भाषणातून उद्धृत करत असतात. अशाच प्रकारचं एक उदाहरण आज परळी शहरामध्ये एका कार्यक्रमात बघायला मिळालं. परळी येथे डिजिटल श्रवणयंत्र वाटपाचा कार्यक्रम होता. त्याच संदर्भाने स्वतःचा एक किस्सा आणि आपल्या पी ए सोबतचा किस्सा त्यांनी उपस्थित जनसमुदायाला सांगितला आणि प्रसंगानुरूप तो किस्सा खरोखरच वास्तव अशा प्रकारचा किस्साच आहे. त्यांनी सांगितले की मी या कार्यक्रमाला येण्यापूर्वी माझ्या पी ए प्रशांत जोशी यांच्याशी चर्चा करत होतो. त्यावेळी प्रशांत जोशी यांनी मला सांगितले की साहेब, फोन घेऊन घेऊन मोबाईलने माझ्या उजव्या कानाला कमी ऐकू येत आहे. तर मी त्याला म्हणालो, तुझ्या आधी माझा नंबर या मशीनसाठी लागतो का ते बघावे लागेल. अशा प्रकारचा वास्तव संदर्भ देत प्रसंगाचे गांभीर्य आणि अति मोबाईल वापराचे दुष्परिणाम हे वास्तवही धनंजय मुंडे यांच्या भाषणातून आज उपस्थितांना बघायला मिळाले आणि त्यांनी सांगितलेला पी एचा किस्सा सर्वांचेच लक्ष वेधून घेणारा ठरला.
माणूस म्हणून जगण्याची संधी देणं हे सगळ्यात पवित्र काम आज या ठिकाणी दिव्यांग मंत्रालय आणि त्यांचे उपाध्यक्ष करत आहेत. काही जणांना जन्मापासून ऐकायला येत नसेल, काही जणांना कुठल्या तरी आजारामुळे ऐकायला येत नसेल आणि हळूहळू आमच्यासारख्यांना फक्त मोबाईल लोकांचे घेतोय, वापरतोय म्हणून आम्हाला ऐकू येणार नाही, अशी परिस्थिती हळूहळू होते. मला आत्ताच माझा पी ए प्रशांत म्हणत होता की म्हणलं आपण जातोच आहे श्रवण यंत्र वाटपाच्या कार्यक्रमाला, माझा नंबर लागेल का, का मला सुद्धा उजव्या कानाला ऐकू कमी यायला लागलं. म्हणलं तुझ्या अगोदर माझा नंबर आहे. एकंदर परिस्थिती सांगायची झाली तर मला सांगायला अभिमान वाटतो की आजपर्यंत आपल्या या तालुक्यात, आपल्या या विधानसभा मतदारसंघात किती श्रवण यंत्राचं वाटप झालं? तीन हजार सहाशे ज्यांना ऐकू येत नव्हतं अशांच्या कानावर आवाज जाण्यासाठी श्रवण यंत्र देण्यात आलं आणि ते श्रवण यंत्र दिल्यामुळं अनेक जण तोंडाने बोलूही लागले. हे चमत्कार फक्त या ठिकाणी डॉक्टर संतोष मुंडेंच्या प्रयत्नामुळे झालेला आहे.